चांदवडच्या शिंपी गल्ली व हनुमान नगर परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात गाय जखमी, तर नागरिकांनी संबंधित विभागाकडे पिंजरा लावण्याची केली मागणी. चांदवडच्या शिंपी गल्लीच्या पाठीमागील हनुमान नगर येथील झाडाखाली बांधलेल्या गायीवर बिबट्याने हल्ला केला, तर हल्ल्यात गाय जखमी झाली असून नागरिकांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली. चांदवड शहरात ठिकठिकाणी बिबट्याचे नागरिकांना दर्शन होत असून नागरिकांना बिबट्यापासून जीवाला धोका आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपूर्वी श्री नेमिनाथ जैन संस्थेच्या अभियांत्रिकी परिसरात तसेच 15 दिवसांपूर्वी मुंबई आग्रा महामार्गावर बिबट्या जखमी झाल्याचे चित्र दिसत असून त्याच पद्धतीने गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी रात्री 10:30 ते 10:45च्या दरम्यान चांदवड येथील शिंपी गल्ली व हनुमान नगर येथे एका झाडाखाली गाय बांधली असताना त्या गायीवर अचानक येऊन बिबट्याने हल्ला केला. बिबट्याने त्या गायीच्या मानेला धरून जखमी केले. मात्र परिसरात असलेल्या नागरिकांनी आरडाओरडा केल्यामुळे तो बिबट्या तिथून पळून गेला. त्यामुळे ती गाय वाचली. त्यामुळे तेथील नागरिकांनी दुसऱ्या दिवशी सकाळी संबंधित वन विभाग यांच्याशी संपर्क साधून त्यांना पिंजरा लावण्यास सांगितले असता मात्र वन विभागाचे कर्मचारी म्हणतात की अगोदर आम्हाला अर्ज द्या, नंतर आम्ही पिंजरा लावू, असे सांगताच सामाजिक कार्यकर्ते गणेश खैरनार व प्रभाग 3च्या नूतन नगरसेवक नयना वाघ, भाग्यश्री पारवे यांनी सांगितले की वन विभाग आधी नागरिकांचा जीव घेतील, मग बिबट्याचा बंदोबस्त करतील का, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. झालेल्या घटनेचा व पिंजरा लावावा अशी मागणी सागर गोडबोले, जय देशमुख, कुणाल सरोदे, ओम शेजवळ, निलेश शेवाळे, सुनंदा देशमुख, वैशाली चव्हाण, चित्रा गवळी, भारती शेजवळ, लता चव्हाण, ज्योती गवळी, रेखा धोंडगे, रेखा उज्ज्वला सोनवणे, राणी कोळेकर आदी महिला व पुरुष यांनी बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
काय सांगाल, काय प्रकार झाला रात्री या ठिकाणी?
काल दिनांक 16 तारखेला रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान 2-3 व्यक्तींचे फोन आले. ते फोन त्या आमच्या वार्डातले जे नगरसेविका आहे नयना वाघ यांना फोन केले का बिबट्याच्या मोठ्या प्रमाणात इथे आहे. आणि ह्या ठिकाणी आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे त्याच्यात थोडा कॅमेरा तुम्ही जर थोडा फिरवला तर हे जे समोर झाड आहे त्या झाडाला एक वासरी बांधेल होती. ती वासरी त्या बिबट्याने वढायचा प्रयत्न केला. त्या वासरीच्या तोंडाला दात वगैरे लागेले. तुम्हाला वाटलं ते वासरी पाहून घ्या. आणि त्याच्यानंतर मग बाकीच्यांनी जे आमच्या वार्डातले ज्या नगरसेविका आहेत त्यांना फोन केले. मग आम्ही देखील वन खात्याला नाही केलं, पण वन खात्याने आम्हाला असं सांगितलं, सकाळी येऊन गेले ते, त्यांनी सांगितलं तुम्ही अर्ज द्या, त्याच्यानंतर आम्ही पिंजरा लावू बुवा. मग एखादा जर मरत असेल आणि मग पिंजरा लावायची वेळ असेल तर ही मोठी शोकांतिका आहे. आणि ज्यावेळेस नगरसेवकांना कळालं, नगरसेवकांनी त्यांना हे केलं, पण त्यांचं असं म्हणणं झालं तुम्ही अर्ज द्या, तर अर्ज आम्ही द्यायचा कसं काय?
कोणी सांगितलं? वन करते?
वन विभागाचे जे मॅडम होत्या, बोडखे म्हणून काय काय त्यांचं नाव आहे, त्या आल्या होत्या सकाळी. तर फक्त एखाद्याचा जीव गेल्यावर पिंजरा न लावता जीव जायच्या आधी पिंजरा लावला तर बरं होईल.
ह्याच्या अगोदर काही चांदवड शहरात काही?
याच्या अगोदर चंद्रेश्वरचा पायथा झाला, नेमिना शाळा झाली, शनी मंदिर झालं. म्हणजे गावात नुसतं हेच ठिकाण नसून गावात मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत आहे. तर त्याचा जर बंदोबस्त केला, काय होऊन गेलं, जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर कमीत कमी त्यांच्यापर्यंत माहिती गेली तर बरं होईल. म्हणजे तुम्ही जर आमच्याकडे अर्जाची अपेक्षा करता तर अर्जाची अपेक्षा न करता दखल घ्या आणि तात्काळ पिंजऱ्याचं हे करा.
काय नाव?
गणेश खैरनार.
काय सांगाल?
इथं रात्री 9, 10, 10:30 वाजता तर जो बिबट्या येतो, इथं सर्व लहान पोरं परत महिला वगैरे राहतात, तर त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे का बुवा एक वन अधिकाऱ्यांनी एक पिंजरा लावावा बा आणि एवढी त्यांनी आमच्यासाठी काम करावं बा, असं एक पिंजरा लावून द्यायचं असं.
पिंजरा. काम बरं.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री पारवे. आम्ही आज इथं ह्या ठिकाणी उभे आहे की रात्री 11:30च्या दरम्यान इथे बिबट्या आला होता. इथं झाडाला गाई बांधली होती, तर त्यांनी त्या गाईला पकडलं. तर आमची सर्वांची अशी मागणी आहे की वन विभागाने इथे पिंजरा लावावा असो. धन्यवाद. इथेच नाही तर इथे म्हणजे सर्व ठिकाणी ती चांदवडमध्ये 3 ठिकाणी इथे बिबट्याचा
चांद निघाला.
दहशत आहे व याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.